अपनी अभिलाषा सड़तोड़ भाषा सर्व सामान्याचारा सा गर्दन काल, सामाजिक बांधिल की शिक्षण कला साहित्य राष्ट्रीय धार्मिक हित रक्षण सड़ी एक्टिव मराठी चैनल आला।, आला अहमदनगर के लिए विश्वसनीय लैपटॉप रिपेयर और सेवा की तलाश है अब न ढूंढे सावेदी में एम बी शॉप आपके लैपटॉप की सभी सेवाएं करने के लिए एक स्टॉप स्थान है कुशल तकनीशियन त्वरित समय परिणाम सस्ती दरें और ग्राहक संतुष्टि हमारी गरिमा है अपने लैपटॉप को आज ही उच्च गुणवत्ता से रिपेयर करने के लिए एम बी शॉप आए संपर्क आठ दो शून्य आठ सात शून्य शून्य तीन पाँच नौ मैदानामध्ये या एका पक्षातल्या एम आय सारख्या एका धार्मिक वेष पसरवणाऱ्या पक्षाच्या नगर शहरातील ते काहीतरी एका अश्रफी नावाच्या माणसांनी फॉर्म भरला मुळात म्हणजे हा पक्ष देशामध्ये शर्य लागू करण्याच्या उद्देशाने काम करतो या पक्षाचा नगर शहरातून नगर जिल्ह्याच्या दक्षिणेच्या निवडणुकीमध्ये फॉर्म भरणाऱ्या जो काही आश्रयम आहे त्याची पार्श्वभूमी पाहिली तर फक्त धार्मिक मुद्द्यावरती कुठंतरी काहीतरी निवेदन देणे दहा वीस विद्रोही टोळके गोळा करणे आणि त्या ठिकाणी कुठल्या ना कुठल्या एखाद्या धार्मिक मुद्द्यावरती दोन धार्मिक समाजामध्ये कसा वाद पेटत राहील या विषयावरती तो मुद्दा उपस्थित करत असतो आणि आज पाहिलं तर ह्या सारख्या पक्षाची भीती या मुस्लिम महिलांनाच वाटते कारण शर्यच्या कायद्यानुसार यांना देशामध्ये शरीरा लागू करायच्या हिशोबाने हे एमआयएमचं पक्ष काम करत असतं आणि तीन तलाक सारख्या मुद्द्यावरती ज्यावेळेस या महिलांना सुरक्षितता मिळाली ज्यावेळेसपासून तीन तलाक लागू झाला देशामध्ये त्यानंतर या मुस्लिम महिलांना एक कुठेतरी सुरक्षित सुरक्षित जगण्याचं एक त्या ठिकाणी प्लॅटफॉर्म मिळाला आणि आज मुस्लिम महिला आपण पाहतो की कुठेतरी गेम चेंजर झालेला आहे निवडणुकीमध्ये त्यांचा जो काही मतदानाचा कल आहे तो अशा मुद्दा हाताळणाऱ्या पक्षांकडे वाढलेला आहे आज या देशामध्ये जे काही महिलांचा विषय आहे त्यामध्ये प्रामुख्यानं मुस्लिम महिलांना या ठिकाणी मानसन्मान मिळत नव्हता तो मानसन्मान आता या ठिकाणी मिळतोय तर ह्या पक्षाची आयडिओलॉजी ही मुस्लिम महिलांच्या बाबतीमध्ये जर आपण पाहिली तर ती शरीराच्या नुसार आहे आणि शरीरामध्ये कितपत महिलांना मान सन्मान आहे सुरक्षितता आहे ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि राहिलं या कुठल्या एखाद्या पक्ष ह्या एमआयएमसारख्या पक्षाच्या ह्या उमेदवाराच्या बाबतीमध्ये तर याच्याकडे काय मुद्दे हो याच्याकडे कुठल्या संस्थानिक शिक्षण संस्था आणण्याचे मुद्दे आहेत आयटी पार्कचे मुद्दे आहेत रस्त्याचे मुद्दे आहेत पाण्याचे मुद्दे आहेत हा या कुठल्याही मुद्द्यावरती इलेक्शन लढणार नाही हा लढणार कुठल्या विषयावरती आहे हिंदू मुसलमान सारख्या विषया असं पाहायला गेलं तर या उमेदवाराच्या वरती काही भाष्य करण्यात माझ्यात नाही दोन पाचशेच्या वरती याला काही मत पडणार नाही त्याच्यामुळं अशा कुठल्या उमेदवारामुळं त्रिशंकू लढत वगैरे अशी काही गोष्ट होणार नाही त्याला फॉर्म भरायला किंवा त्याच्या प्रचाराला पन्नासच्या वरती जरी माणसं मिळाली तरी त्याचं खूप नशीब चांगलं आहे त्यामुळं जी काहीतरी शंकू किंवा कुठली अशी जोरदार लढत बिडत काही होणार नाही त्याला त्याचा डिपॉझिट आणायला सुद्धा माणूस त्याच्याकडे शिल्लक राहण्यानी त्याचा डिपॉझिट सुद्धा जपतो अनुभव ब्युरो रिपोर्टिव्ह मराठी न्यूज अहमद